प्रेक्षक हो, नोव्हेंबर महिना आलेला आहे, वर्षाच्या अखेरीस आपण आलेलो आहोत आणि नवीन कोरं करकरीत नाटक आपल्या सगळ्यांच्या भेटीला येत आहे, ते म्हणजे बाप कुणाचा ताप कुणा. एक विनोद विनोदाने भरलेलं नाटक आहे आणि ज्येष्ठ नाट्यकर्मी विजय गोखले सर आज आपल्यासोबत आहेत. विजय सर नमस्कार, मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद.
या नाटकाचं वेगळेपण काय आहे त्याविषयी जाणून घ्यायचं.
या नाटकाचं वेगवेगळं म्हणजे अनेक विनोदी नाटकं रंगभूमीवरती येत असतात, त्यातही काहीतरी मेसेज देण्याचा प्रयत्नही असतो. हे नाटक फार काही मेसेज वगैरे देण्याच्या भानगडीत न पडता खळखळून हसवण्यासाठी आणलेलं नाटक आहे. मस्तपैकी फार्सिकल नाटक, ज्याला फार्स म्हणतात नाट्यप्रकार, तसं हे नाटक आहे. जसं पूर्वीच्या काळी बबन प्रभू, आत्माराम भेंडे वगैरे यांचे फार्स प्रसिद्ध होते, धो धो हसवणारे, त्या पॅटर्नचं हे नाटक आहे. उगाचच ज्या कलेला समाज मोठा करतो त्या ती कला देखील समाजाचं देणं लागते, या व्याख्या आम्हालाही माहिती आहेत, सर्वांनाच माहिती असतात. पण तरी आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये नितळ निखळ मनसोक्त हसायला मिळणं ही कलेचीच नव्हे तर आयुष्याची देखील गरज झालेली आहे माणसाच्या. प्रत्येकाचं जीवन एवढं कटकटीचं झालं तेव्हा हे आशा, ही आकांक्षा पूर्ण करणारं असं हे नाटक रंगभूमीवर निव्वळ हसवण्याच्या आणि धमाल करण्याच्या हेतूने आणलेलं आहे. आणि म्हणूनच श्रीनिवास भणगेंसारखे लेखक आहेत, ज्यांनी कार्टं जन्माला घातलं शांतेचं, त्यांनी बापाला आता जन्म दिला आहे. आधी कार्टं आलं, नंतर बापाला हां आला आहे. आता बापाचे ताप दाखवणार आहेत ते. कुमार सोनीसारखे दिग्दर्शक आहे, संतोष पवारसारखा को आर्टिस्ट आहे बरोबर, जो विनोदाचा बादशाह आहे. एक आयत्या वेळेला स्पॉन्टेनिटी म्हणजे काय ते संतोष पवारकडनं बघावं, कधी काय बोलेल गॅरंटी नाही त्याची काय. <laughs> पण मजा आहे त्यामुळे काम करायला. दोन वेगवेगळ्या शाळा आहेत आमच्या अभिनयाच्या वास्तविक, परंतु या दोन शाळांचं बेमालूम मिश्रण किती गोड रसायन, किती गोड बनतं आणि आनंददायी बनतं ते अनुभवायला मिळेल तेव्हा निश्चित यायचं बाप कोणाचं ताप कोणा बघायला, अशी मी विनंती करेन कोणालाही.
हो. नेमकं या नाटकामध्ये बापाचा ताप झालाय की कोणाचा नक्की ताप झालाय?
त्याच्यासाठी मी बोलणारच नाही. बाप ताप जे काय बापाचा असो की खरोखर ताप ताप नाहीच आहे. हा ताप आहे तो मजेदार ताप आहे, हा हसवणारा ताप आहे, औषधं घ्यायला लावणारा ताप नाही आहे. या तापावरती फक्त हास्य हेच औषध आहे. असा हा आलेला ताप आहे, असा हा आजार आहे. हा तेव्हा हा आजार व्हावा असं तुम्हाला वारंवार वाटेल आणि या हास्याचं औषध घ्यायला तुम्ही वारंवार याल, अशा प्रकारचं <laughs> नाटक आहे.
अवघा रंग एकमध्ये सुद्धा वडिलांची भूमिका केली आहे, ते एक वेगळ्या प्रकारचे वडील आहेत, तर यामधले वडील नेमके कसे आहेत?
नाही, ते त्या नाटकाची जात वेगळी आहे. त्या नाटकामध्ये म्हणजे संगीत नाटक आहे, ही केवळ वेगळी जात आहे असं मी म्हणणार नाही, परंतु त्याची जी भाषा आमकं वन लाईफ हे जे नाटक आहे त्यात बापाची भूमिका असते, ते नाटकाची टोटल जातच वेगळी आहे.
हं.
त्या नाटकाच्या भाषेचा लहेजा वेगळा आहे, संपूर्ण पिंड वेगळा आहे.
हं. हां.
आणि हा हे नाटक हे तद्दन फार्सिकल आहे.
हं.
म्हणजे इकडे बाबा म्हणजे वाक्य आणि वाक्यांना मिळणारे रिस्पॉन्सेस किंवा वाक्यांना टाळ्या वगैरे अशा जातीची नाटकं वेगळी असतात.
हं. हां.
आणि इकडे ॲक्शनला टाळ्या किंवा पळापळीला टाळ्या, लपाछपीला टाळ्या, गमती जमतीला टाळ्या, ही जात वेगळी.
हां.
भाषेची टाळी, गाण्याची टाळी हे वेगळ्या पठडीतली नाटकं आहेत.
हं. हं, हं.
त्यामुळे मला मजा येते तिकडे. त्या पद्धतीचा बाप मी करतो जो पोएटिक आहे, बोलतो, स प्युअर marathi भाषेमध्ये बोलणारा असा जो बाप आहे.
हां.
इकडे याची गरज नाही आहे प्युअर marathi. इकडे लिबर्टीज असतात.
हां.
इकडे फार्सिकल लिबर्टी, थिएट्रिकल लिबर्टी ज्याला म्हणतात, याच्यात योगायोगाला महत्त्व असतं फार्समध्ये, लॉजिकला फार थारा नसतो.
हं, हं.
एक असा आला आला अशा पद्धतीचा एक मुक्त प्रकार असतो तो फार्स आहे.
हां.
त्यामुळे ते नाटक जात वेगळी, हे वेगळे, वेगवेगळ्या प्रकारच्या भूमिका करायला नॅचरली मजा येते.
हं. आणि तुम्ही सगळ्या माध्यमांमध्ये काम करता, म्हणजे जाहिरात क्षेत्र असू दे, चित्रपट असू दे, अ, मालिका असू दे आणि आता नाटक. तुम्हाला सगळ्यातलं आवडतं माध्यम कुठलं?
सगळं मी नाहीच निवडू शकत.
सगळंच.
मला कला आवडते, कला आहे माझं जीवन आहे, कला प्रकार मला आवडतात.
हां.
लेखन, दिग्दर्शन, अभिनय, नाट्यलेखन, गीतलेखन, जाहिरात, हिंदी, marathi, काय जे असेल ते कलेच्या प्रांतामध्ये मी उडता पंछी म्हणून राहू इच्छितो. दिवसाचा वेळ मॅक्झिमम कलेच्या चर्चेत, कला रमणात असा जावा, कला प्रांतात असावा, एवढीच माझी भूमिका आहे. अजून काय
पण तुमचा आवडता जॉनर कुठला? संगीत नाटक की विनोदी नाटक?
नाही, सगळं दर्जेदार असेल ते मला आवडतं. जे दर्जेदार ते आपलं. संगीताची एक वेगळी जागा आहे. संगीत एक वातावरण भरून टाकणारा प्रकार आहे. संगीत नाटकाचा मजा वेगळा आहे, या नाटकांचा मजा वेगळा आहे. आपल्याला जसं पंचपक्वान्नाची रुची वाढावी म्हणून चटणी, कोशिंबीर, लोणचं लागतं ना, तसं प्र विविध प्रकारचं अन्नसेवन आपण करतो की नाही.
हां. हं.
रोज एकच भाजीपोळी नाही ना खात.
बरं.
त्यामुळे असे विविध प्रकार नाटकांचे, संगीत नाटक असो, फार्सिकल असो, विनोदी असो, सगळ्याची मजा घेता आली पाहिजे. तो खरा प्रेक्षक.
हं, हं.
असा प्रेक्षक तयार होणंही महत्त्वाचं आहे. ते रंगभूमीच्या भल्यासाठी देखील खूप उपयुक्त ठरेल.
अ, संतोष दादा आणि विजय सर, तुम्ही हे दोघं विनोदवीर असल्यामुळे विनोदाची एक वेगळी पेरणी झालेली आहे नाटकामध्ये. कसं तुमचं बॉन्डिंग आहे, केमिस्ट्री आहे?
नाही, डेफिनेटली बोललो ना, मजा येते. दोन वेगळ्या जाती आहेत आणि त्या दोन जातींचं झालेलं रसायन, त्यातनं वेगळंच काहीतरी जन्माला काय येतं ते बघायला मिळणार आहे लोकांना.
हां. हं. हां. हो, प्रेक्षकांना नक्कीच त्याची उत्सुकता असेल. तुम्हाला नाटकासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
तुमच्या माई माझा आणि आवाज माझा आणि माई मीडिया यांचे मी मनापासून आभार मानतो.
आवाज माझा आणि माई मीडिया.
धन्यवाद. All the best to you also.
Thank you. Vineet.